नमस्कार मित्रांनो, Vishakha Nimbalkar प्रस्तुत या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला खूप छान प्रकारे माहिती देणार आहे की चॅनल मॉनिटाईज कसा करायचा. खरं तर चॅनल मॉनिटाईज करणं एवढं अवघड आहे ना, त्यापेक्षा जास्त आज मी तुम्हाला सांगणार आहे dollar करणे खरंच खूप अवघड आहे. जसं म्हणतात ना, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, तशी तुम्ही जसं एक एक पायरी, एक एक टप्पा पुढे जाताना तसं तुम्हाला प्रत्येक टप्पा हा अवघडच आहे. जसं की तुम्ही म्हणता की 1000 सबस्क्राईब खरंच खूप अवघड आहे, 1000 सबस्क्राईब बनवणे, बरोबर. त्यापेक्षाही अवघड परत आहे की 3000 वॉच टाइम पूर्ण करणं. जसं की पहिला टप्पा तुम्हाला येतो तो म्हणजे 500 सबस्क्राईबचा. 500 सबस्क्राईब पूर्ण केल्यानंतर परतचा दुसरा टप्पा येतो 1000 सबस्क्राईबचा. तर अक्षरशः मला 1000 सबस्क्राईब करणं काहीच अवघड वाटलं नाही. माझे 1000 सबस्क्राईब खूप पटकन होत गेले. फक्त वॉच टाइम करणं माझ्यासाठी खूपच अवघड झालं. पण मला असं वाटलं की आता माझी गाडी 1000 सबस्क्राईब झाल्या म्हणजे आता थोडी रुळावर आली, पण काही नाही. 1000 सबस्क्राईब झाल्यावरती वॉच टाइमला मला खरंच खूप त्रास झाला. आणि ज्यावेळेस माझा 4000 वॉच टाइम पूर्ण झाला तेव्हा तर माझी गाडी हवेतच होती. का तर आता माझा चॅनल मोनोटाईज झाला म्हणजे आता माझे शॉर्ट व्हिडिओ खूप viral होतात ते. आता माझे dollar तर काय पटपटच होणार आहेत. पण ती गाडी कुठेतरी खड्ड्यामध्ये गुंतली, नाहीतर एखादा ट्रॅक्टर कसा चिखलामध्ये गुंततो तसा गुंतलेला आहे. आणि थोडीशी मी नाराज झालेली आहे, कारण dollar होणे खरंच खूप अवघड आहे. आता व्हिडिओ बनवायला सुद्धा माझी उत्सुकता राहिलेली नाहीये, का तर डॉलरच पडत नाहीयेत. शॉर्ट व्हिडिओला तर काय नसते, माशाचं कसं आपण कवले काढतो, माशा छोटे छोटे मासे असतात तसंच झाले, चापसल्यावानी झाले ते, असं झाले. एवढी म्हणजे dollar करणं खरंच खूप अवघड आहे. मेहनत खरंच खूप करावं लागते. जसं जसं पुढे जाईन तसं तसं एक एक टप्पा तर मला खरंच खूप अवघड वाटतोय. आपल्याला असं वाटतं की आपले सबस्क्राईब खूप आहेत म्हणजे आपल्याला जाऊ द्या, आता 3000 मधले 1000 व्ह्यू आले तरी पण चला आपले dollar होतील, पण असं खरंच काही नाहीये. एवढे जण पण पाहत नाहीयेत. ज्यावेळेस आपला एक तासाचा व्हिडिओ 4000 लोक पाहतात त्यावेळेस आपला 4000 वॉच टाइम पूर्ण होतो. आणि ज्यावेळेस आपला अर्धा तासाचा व्हिडिओ ज्यावेळेस 8000 लोक पाहतात त्यावेळेस आपला वॉच टाइम पूर्ण होतो. या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे आणि हे खरंच खूप अवघड आहे.
डॉलरचा विषय घेतला तर अजून सुद्धा माझा $1 नाहीये. 6 दिवस झालं माझा चॅनल मॉनिटाईज आहे, पण अजून सुद्धा माझा $1 नाहीये. सर्वजण मला म्हणतात की ताई तुमचं 12,000 शॉर्ट व्हिडिओला व्ह्यू आहेत, एका ह्याला 5,000 व्ह्यू आहेत आणि प्रत्येकच व्हिडिओ तुमचा 1,000पर्यंत गेलेला आहे, पण कशाचं काय आणि म्हणतात ना फटक्यात पाय, तसं काहीही नाहीये. गाडी लय फास्ट चालली आहे, आता ते गाडीने ब्रेक लावलेला आहे आणि खूपच अवघड झालं हे dollar बनवणं. पैसे सुपर चॅट सुपर थँक्सने सुद्धा $1 होत नाहीये, मेंबरशिपने सुद्धा $1 होत नाहीये, पॉइंट मध्ये जाते निम्म युट्यूबला आणि निम्म आपल्याला, असं झालेलं आहे. तर बघूया आता की आपण पुढे किती मेहनत करतोय आणि कसे dollar करतोय. तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ मी घेऊनच येणार आहे. पण सांगण्याचा माझा एकच उद्देश आहे की तुम्हाला असं वाटेल की झालं आता मोनो, आता काय माझे dollar होतील. जशी की माझी हवेत गाडी होती तशी तुमची पण हवेत गाडी नेऊ नका की dollar होणे खरंच खूप अवघड आहे. शॉर्ट व्हिडिओ लयतले आपल्याला सबस्क्राईब भेटतात, पण वॉच टाइम होणे खूप अवघड आहे. लाईव्हचा सुद्धा वॉच टाइम ज्यावेळेस लाईव्ह घेतात त्यावेळेस वॉच टाइम करणं सोपं आहे, पण लाईव्हला सुद्धा dollar पॉइंटनी पडतात. जसे शॉर्ट व्हिडिओला पॉइंटनी dollar पडतात तसेच लाईव्हला सुद्धा पॉइंटनी dollar पडत आहेत. लॉंग व्हिडिओला तेवढे dollar पडतायत ते पण खूप viral झाल्यावर 1000 व्ह्यू आल्यावरती मला वाटते कुठेतरी $1 भेटतोय, तो पण 22, 25, 3 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर dollar पडतोय. म्हणजे हेच मला सांगायचं आहे जे छोटे युट्यूबर आहेत त्यांनी की तुम्ही जास्त करून शॉर्ट व्हिडिओवरती फोकस करू नका, तुम्ही जास्त करून लॉंग व्हिडिओ टाका, जेणेकरून तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल. त्यावेळेस ज्यावेळेस नवीन सबस्क्राईब तुम्हाला भेटतील त्यावेळेस तुमचे लॉंग व्हिडिओ पाहतील आणि तुमचे लवकरात लवकर तुमचे dollar होऊन जातील. चला असे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईल, कारण मी जशी पुढे पुढे जाते तशी मला एक एक अनुभव तर येतच राहतोय, तसा मी अनुभव तुमच्यापाशी शेअर करणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करा.